बायकोला जाळून मारण्याच्या संशयावरून पतीला अटक, पण ती प्रियकरासोबत सापडली जिवंत. सोलापूर जिल्ह्यात एक धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. मंगळवेढ्यात रहस्यमय घटना उघडकीस आली. घरासमोर कडब्याच्या गंजीत सापडलेल्या एका जळालेल्या महिलेचा मृतदेह विवाहित महिला किरण हिचा असल्याचा दावा करण्यात आला होता. परंतु पोलिसांनी केलेल्या तपासानंतर खळबळजनक माहिती समोर आली आहे. किरण अजूनही जिवंत असून कराड इथं एका व्यक्तीसोबत सापडली आहे आणि या व्यक्तीबाबत तिचा प्रियकर असल्याचा संशय आहे. पंढरपूर येथील किरण हिचं लग्न पाटकळ गावातील नागेश यांच्याशी झालं होतं. त्यांना 2 वर्षाची मुलगी आहे. किरण ही लग्नानंतर सासरी राहत होती. 14 जुलै रोजी पहाटे किरणच्या चुलत सासऱ्याचा दत्तात्रय यांच्या किरणचा वडिलांना फोन आला. त्यांनी घाईघाईत सांगितलं, तुमची मुलगी किरणनं स्वतःला पेटवून घेतलंय, त्वरित या. किरणचे वडील व नातेवाईकांनी घाईघाईने पाटकळला पोहोचले. तिथं त्यांनी घरासमोर कडब्याची गंजी जळालेली पाहिली. गर्दी जमलेली होती. नागेश रडत म्हणाला की किरणनं स्वतःला ठार मारलंय. गंजीत एक महिला पूर्ण जळालेल्या अवस्थेत आढळली. किरणच्या वडिलांनी गंभीर आरोप करत पोलिसात तक्रार दाखल केली की माझ्या मुलीचा खून करून तिला जाळण्यात आला असावं. त्यांनी मृतदेह ओळखण्यात असमर्थता दर्शवली आणि फॉरेन्सिक तपासणीची मागणी केली. सुरुवातीला पोलिसांनी हा प्रकार अकस्मात मृत्यू म्हणून नोंदवला, परंतु नंतर तपासाचा वेग वाढवण्यात आला. याच दरम्यान एक धक्कादायक माहिती समोर आली. किरण ही जिवंत असून कराडमध्ये एका पुरुषासोबत सापडली आहे. तो पुरुष तिचा प्रियकर असल्याचा पोलिसांना संशय आहे. कडब्याच्या गंजीत आढळलेला महिलेचा मृतदेह पूर्णतः जळाला असल्यानं त्याची ओळख पटवणं कठीण झालंय. म्हणून सोलापूरच्या फॉरेन्सिक लॅबमध्ये DNA तपासणीसाठी विशेष अवशेष पाठवण्यात आले आहेत. हा अहवाल मिळेपर्यंत मृत महिलेची खरी ओळख स्पष्ट होणार नाही. पोलीस सूत्रानुसार प्रियकरासोबत पळून जाण्याचा कट रचत किरणनं स्वतःच्या खोट्या मृत्यूचा नाटकी कट रचला. त्यासाठी एक दुसऱ्या महिलेचा मृतदेह आणून तो स्वतःचा असल्याचं भासवून जाळण्यात आला अशी शक्यता आहे. ही संपूर्ण घटना पूर्वनियोजित असल्याची ही शक्यता तपासातून पुढे येते आहे. Bureau report, DSP news live.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.